आपण धोके पत्करणं टाळतो का? आपण धोक्यांविषयी विचार करत नाही का? धोक्याचा विचार करताना भावना वरचढ होते का? आपण धोक्याचा अंदाज घेतो का? आणि हे सगळं करत असताना आपण धोके पत्करण्याचा सराव ठेवतो का? या सर्व प्रश्नांची उत्तरे आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. धोके पत्करण्याची तयारी नसताना पुढीलपैकी एखादी गोष्ट तुमच्या बाबतीत घडते का? तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेताना घाबरता का? तुम्हाला काय करायला आवडेल त्याविषयी दिवसा स्वप्न बघण्यात तुम्ही दिवसाचा बराचसा वेळ घालवता, पण त्याविषयी काहीच कृती करत नाही. काही वेळा तुम्ही लहरीपणानं एखादा निर्णय घेता, कारण त्या निर्णयाविषयी सविस्तर विचार केल्याने तुम्ही अधिकच चिंताग्रस्त होता. तुम्हाला पुष्कळदा असं वाटतं की तुम्ही धाडसी आणि रोमांचकारी गोष्टी करायला हव्यात, पण तेव्हा तसं करण्याची वेळ येते तेव्हा मात्र तुम्ही भीतीमुळे मागे हटता. जेव्हा तुम्ही धोका पत्करण्याविषयी विचार करता तेव्हा बहुतांश वेळा वाईटात वाईट काय घडू शकेल त्याचं चित्र डोळ्यासमोर उभं राहतं आणि तुम्ही धोका न पत्करण्याचं ठरवता. तुम्हाला निर्णय घ्यावे लागू नयेत म्हणून तुम्ही इतरांना निर्णय घेऊ देता. तुम्ही सामाजिक, आर्थिक व शारीरिक धोके पत्करायचं टाळता. तुमचे निर्णय हे भीतीच्या स्तरावर अवलंबून असतात. थोडी भीती वाटत असेल तर तुम्ही कृती करता, पण जर जास्त भीती वाटत असेल तर तुम्ही कोणतीच कृती करत नाही. तुम्ही असा विचार करता की तुम्हाला मिळणारे परिणाम हे बऱ्याच अंशी नशिबावर अवलंबून असतात. खरंच कितपत धोका आहे हे मोजण्याचं ज्ञान नसल्यामुळे भीतीमध्ये वाढ होते. पण जर हे आपण कौशल्य विकसित करू शकलो तर धोक्याची पातळी ओळखून आपण निर्णयही घेऊ शकतो. आपण धोके पत्करणं का टाळतो? डेल नावाच्या व्यक्तीने जेव्हा स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचं दृश्य समोर आणलं तेव्हा त्याच्यासमोर विजयाचं चित्र दिसण्याऐवजी मागच्या वेळी अयशस्वी झाल्याचं चित्र दिसलं. त्याला असं वाटलं की मागच्या वेळी तो त्यातून सावरला, पण जर पुन्हा तसंच घडलं तर दिवाळखोरीची वेळ आली तर, जर ऐन रिटायरमेंटच्या वेळेला त्याच्याकडे पैसेच नसतील तर, या विचारांनीच तो इतका हैराण झाला की त्याने कुठलीच कृती केली नाही. तो विचारातच हरवला आणि प्रत्यक्षात जिंकण्याचा विषय सोडून दिला. तार्किक विचारांपेक्षा भावना वरचढ होते. जरी आपल्या भावनांना कोणताही तार्किक पाया नसला तरीही आपण कधी कधी भावनांना वरचढ होऊ देतो. काय घडू शकतं असा विचार करण्याऐवजी असं झालं तर कसं होईल अशा विचारांवर आपण लक्ष केंद्रित करतो. लोकांचे निर्णय हे परिस्थितीला धरून नसतात तर भावनांना धरून असतात. आपण मुळात धोक्यांविषयी विचारच करत नाही.
खूप वेळा नवीन कामं करताना धोका हा असतोच, पण तो किती आहे याचा अभ्यास करणं जास्त महत्त्वाचं असतं. कधी कधी आपण आपल्या विचारांमध्ये त्या धोक्याला इतक्या मोठ्या स्तरावर नेतो की मग त्याचा परिणाम काम सुरू करण्यापेक्षा टाळण्याकडे होतो. कोणतं काम किती कठीण आहे याचा विचार नक्कीच करावा. एवढंच नाही तर ते काम चुकलं किंवा आपण करू शकलो नाही तर त्याचे परिणाम होतील काय याचाही सारासार विचार करावा. पण नुसतं भावनिक होऊन त्या कामाला हातच न लावण्याची चूक करू नये. आपल्यापैकी बहुतेक जण कोणते धोके पत्करायचे आणि कोणते धोके टाळायचे ते ठरविण्यासाठी खूप वेळ देत नाहीत. त्याऐवजी आपण आपले निर्णय घेताना भावनांचा आधार घेतो. धोका पत्करणं जर खूपच धोक्याचं वाटलं तर आपण धोका पत्करणं टाळतो. या उलट जर आपण मिळणाऱ्या फायद्यांमुळे उत्तेजित झालेलो असलो तर आपल्या कामामध्ये असलेल्या धोक्यांकडे डोळे झाक करण्याची अधिक शक्यता असते. पण या दोन्ही गोष्टी धोकादायकच आहेत. तार्किक निर्णयांमध्ये भावनांचा अडसर. गाड्यांची वर्दळ असणाऱ्या रस्त्यावर पाऊल ठेवताना तुमच्या मनात धाकधूक असलीच पाहिजे. ही भीतीच तुम्हाला या गोष्टीची आठवण करून देते की रस्ता ओलांडण्यापूर्वी तुम्ही दोन्ही बाजूंना पाहिलं पाहिजे, जेणेकरून तुम्हाला एखाद्या कारची धडक बसणार नाही. जर तुम्हाला कशाचीच भीती वाटली नसती तर तुम्ही अविचारानं वागण्याची शक्यता असते. सत्य परिस्थिती ही आहे की जेवढा धोका आपल्याला कोणत्याही गोष्टींपासून असतो त्यापेक्षा जास्त धोका मला या गोष्टीपासून धोका आहे या विचारामुळे असते. धोक्यांचा अंदाज घ्या. नोकरीप्रमाणेच व्यवसायाच्याही वेगवेगळ्या पायऱ्या असतात. आपण जर विचार करून आपल्याला कोणत्या पातळीवर व्यवसाय करायचा आहे हे ठरवलं तर त्यामुळे होणारं नुकसानही मर्यादित स्वरूपाचं असतं. ज्यावेळी डेलने अशा प्रकारचा विचार केला त्यावेळी तो भावनिक न होता तार्किक विचार करायला लागला. त्यामुळे त्याचा ताण कमी झाला. त्याने कमी धोका पत्करून व्यवसायाची सुरुवात केली. अशा प्रकारे आपण धोका पत्करण्याचा सराव ठेवतो का? तर सायकोलॉजिस्ट टुडे दोन हजार सात या वर्षामध्ये अल्बर्ट एलिस यांना सर्वात महान मानसोपचार तज्ज्ञ म्हणून गौरविलं होतं. अपयशाचे विचार आणि त्यामुळे निर्माण होणाऱ्या धारणा यांना कसं आव्हान द्यायचं याविषयी लोकांना शिक्षण देण्याबाबत एलिस हे विख्यात होते. त्यांनी केवळ ती तत्व इतरांनाच शिकवली नाहीत तर ते स्वतःही ती तत्व जगले.
पण एलिस यांचं जीवन अभ्यास करण्यासारखं आहे. तरुण असताना एलिस हे प्रचंड लाजाळू होते. महिलांशी बोलायला ते घाबरत असत. त्यांनी या परिस्थितीचा स्वीकार केला. अस्वीकार केलं जाणं हे जगातील सर्वात वाईट गोष्ट नसते हे त्यांनी सर्वात पहिल्यांदा मान्य केलं आणि त्यांनी स्वतःच्या भीतीला समोर जाण्याचं ठरवलं. त्यांनी महिलांशी बोलताना वाटणाऱ्या भीतीवर एक उपाय शोधला. ते महिनाभर दररोज एका स्थानिक उद्यानामध्ये जात होते. ते तिथे जाऊन कोणत्याही अनोळखी महिलेसमोर जाऊन बसत. त्यानंतर त्यांनी स्वतःला एक नियम लावला की एक मिनिटाच्या आत त्या महिलेशी चर्चा सुरू करायची. त्या महिनाभरात त्यांनी एकशे तीस महिलांशी चर्चा केली. त्यांनी त्या सगळ्यांना डिनरसाठी आमंत्रित करायचं ठरवलं होतं. त्यापैकी तीस जणी तर काहीही न बोलता क्षणार्धात निघून गेल्या. उरलेल्या शंभर जणींपैकी फक्त एकीने येण्याचं कबूल केलं. अर्थात तीही आली नाही. पण या सगळ्या प्रयोगानंतर आपण सहजतेने नकार पचवू शकतो याविषयी त्यांना खात्री झाली. आता त्यांची धोका पत्करण्याची क्षमता वाढली. आपणही अशा प्रकारे संभाव्य धोक्यांचा अंदाज घेऊन लहान सहान प्रयोगांद्वारे स्वतःची क्षमता वाढवू शकतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.